म्हणून रिटायर्ड आहे आणि हार्टफुलनेस संस्थेशी मी जोडलेला आहे. हा जो प्रोग्राम जो आपण राबवित आहोत, हा सांस्कृतिक मंत्रालय आणि हार्टफुलनेस संस्था ही रामचंद्र मिशनच्या अंतर्गत आहे. आणि हे जे प्रोग्राम आहे, आठ राज्यामध्ये सध्या राबवित आहोत आम्ही. त्याच्यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा, आंध्रा, राजस्थान, गुजरात अशासारखे आहेत. आणि याचा उद्देश हाच आहे की गावोगावी जाऊन प्रत्येक गावाच्या जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत ह्या हार्टफुलनेसद्वारे ध्यानाचा आणि योगाचा त्यांना अनुभव करावा त्यांनी. आणि आपलं जीवन जे आहे, जे आजकाल जे खूप, काय म्हणते त्याला, स्ट्रेस आहे सगळ्यांमध्ये, हां, तर तो स्ट्रेस कमी करण्याकरता ध्यान हे खूप महत्त्वाचं आहे. नाही, जे तुम्ही म्हणता ना, जे योग आहे, योग आणि ध्यान हे वेगवेगळं आहे. अष्टांग योगप्रमाणे त्याच्यामध्ये सातवी पायरी ही ध्यानाची आहे, त्याच्यानंतर समाधी. योग जे आहे ते त्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हे अष्टांग योगाचं आठ हे आहे. त्याच्यामध्ये जसं तुम्ही म्हटलं की भाई याच्यामध्ये काय की जे हार्ट अटॅक वगैरे आहे, हे याच्यावर काही होत नाही, पण ध्यान जर नियमित करत राहिलं, आता पूर्वीपासूनच त्याला रोग आहे तर त्याला काही करू शकत नाही, पण ध्यानामुळे ध्यान जर त्यांनी केलं आणि त्यांना काहीच हे नाही, तर भविष्यात त्याला ते काहीच होत नाही. आणि
सरपंच, ग्रामपंचायत उपरी सरपंच या पदावर आहे.
तुमचा पूर्ण परिचय काय?
माझा पूर्ण परिचय स्नेहा छत्रपती बुरकुले.
बरं.
शिबिर बहुत महत्त्वाचे. शिबिरमुळे मुलांना व्यायाम पण भेटते, ऑक्सिजन पण भेटते, श्वास घेणे, श्वास सोडणे आणि सकाळी उठून त्यांना व्यायाम देणे हे चांगली गोष्ट आहे. आणि आपण ज्या मुलांना शिकून दुसऱ्या मुलांना शाळेतले ते ध्यान प्राप्त करणे आणि कोणाच्या हार्टचं असलं त्यांनाही सांगणे का सकाळी उठून व्यायाम करणे, हार्ट आहे, लकवा आहे आणि कोणा ब्रेनचं राहिलं त्यांनाही सांगणे का चांगलं उठून व्यायाम करणे. बस.